K N H News twenty-four.
Shrirampur येथील रेल्वे पोलिसांवर बलात्काराची खोट्या गुन्ह्यात अडकवून एक कोटी रुपये खंडणीची मागणी. श्रीरामपूर श्रीरामपूरमध्ये एका रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याला राहुरी तालुक्यातील एका पक्षातील महिला पदाधिकाऱ्यांनी व तिच्याबरोबर असलेल्या दोघांनी हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत हनी ट्रॅप करत एक कोटी रुपयाची खंडणी मागितली असल्याची तक्रार संबंधित रेल्वे पोलीस खात्यात काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली असल्याची चर्चा सध्या वर्तुळात होत आहे. यामध्ये सदर महिला ही राहुरी तालुक्यातील असल्याची दबक्या आवाजात बोलले जात आहे. सदर एका पक्षातील ती महिला पदाधिकारी कोण याचीही वेगवेगळ्या स्वरातून चर्चा सुरू आहे. याबाबत चर्चेतून समजलेली माहिती अधिक अशी की सदर महिलाचे संबंधित रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याशी आठवड्याभरापूर्वी श्रीरामपुरात ओळख झाली होती. या ओळखीच्या माध्यमातून संबंधित एका पक्षातील महिलाने त्या रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याचा नंबर घेतला व त्या नंबरवर मेसेज सुरू केले. संबंधित महिलाने त्या रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याला शहरातील एका धार्मिक मंदिर ठिकाणी बोलवून घेतले व मंदिरापासून काही अंतरावर असलेल्या एका रूमवर नेले व त्या ठिकाणी त्या रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याला संबंधित महिला व तिच्याबरोबर असलेल्या दोघांनी तुमचे मॅटर आमच्याकडे आलेले आहे, मी यापूर्वी एका जिल्ह्यातील बड्या नेत्याचा कार्यक्रम वाजवला आहे, तुमचाही कार्यक्रम वाजवू, त्यामुळे तुम्हाला आता आम्ही जसे सांगेल तसे करावे लागेल. तुम्हाला या प्रकरणातून सही सलामत सुटायचे असल्यास तुम्हाला आम्ही सांगेल तसे वागावे लागेल अशी धमकी देत एक कोटी रुपये द्या, नाहीतर तुमच्या विरोधात बलात्कार व गंभीर स्वरूपाचे खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी दिली असल्याची माहिती होत आहे. सदर प्रकार हा हनी ट्रॅपचा असल्याचेही बोलले जात आहे. दरम्यान संबंधित महिलाशी तिच्याबरोबर असलेल्या दोघांनी चर्चा करून त्या रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांनी काही काळापूर्वी त्यांच्यापासून सुटका करून घेतली. मात्र तरीही संबंधित महिलाने माझी माणसे तुमच्याकडे येतील, त्यांना तुम्ही मागणी केलेली रक्कम द्या, अन्यथा तुमच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करू तिने धमकी दिली असल्याची चर्चा सध्या होत आहे. मात्र सदर प्रकरण हे काय आहे, संबंधित त्या पोलीस कर्मचाऱ्यावर खरोखरच त्या एका पक्षातील महिलाने हनी ट्रॅप केला का, की तो पोलीस कर्मचारी त्या महिलाला गुंतवण्याचा प्रयत्न करत आहे का, हे समजू शकलेले नाही. मात्र या घडलेल्या घटनेवरून हनी ट्रॅप प्रकरणाची चांगली चर्चा होत आहे. Bureau report, K N H news twenty four.